तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आता लय दिवस होता आपला व्लॉग होता मोठा, तर कामं पण चालू होती ना आपले भरपूर. इकडं आपण वरती आलो आहे. इकडं ही मोटर चालू आहे बरं का आपली. तिथं खाली शेत आहे ना आपलं, तिकडं ते कांदे आहे, मग त्यांना गोल मारायचं आहे. तिथं पाणी पण भरायचं आणि गोल मारायचं. तर आधी ना आपण सगुण इथं बांधली आपली बघा, इथं तिला पाणी पाजायचं आहे. आता भरपूर वेळ झाला, तिला आधी ना पाणी दाखवून येऊ. इथं असं याच्यात भरून ठेवलंय पाणी आणि पाणी भरतं. चल तिला आता पाणी दाखवून पाहू. आणि आज वातावरण बी थोडंसं खराबच झालं आहे बघ. अजून थंडी वाजते आता, जवळजवळ दहा वाजले तरी थंडीच वाजती. आबट आले. इथं वावरात बांधलं होतं चरायला, कांद्याचं वावर मोकळं झालं ना आपलं. चला आता तिला पाणी दाखवून देऊ. ऐ सगून इकडे चाल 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 पटकेन. खायच्या नादी लागली, येणार नाही ती. चल ए, चल ये, चल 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 चल, धर पाणी पाणी खाऊन घे आधी, मग पी. नाही प्यायचं, खायचं खायचं पण चालू आहे, प्यायचं पण काम चालू आहे. अय पेली पेली पेली, थोडीशी लांब ठेवायला बादली, नाही तर सांडून देते. पेऊ राहील. चला ती बरोबर पिल आता, काही गारकी मारून अशी सांडून दिली. ते बघ आपले कांदे दोन चार दिवसापून यांनाच पाणी भरायचं, सगळ्या वावराला पाणी भरायचं काम चालत. कांदे काय मोठी झाली बरं का, हे अशी काही काय अशी झाली. अजून पंधरा एक दिवसात हे बघा याची पाथी पाडली. आणि हे जे आहे ना पिवळं पिवळं, ही दुई बादडानं दैवरानं सगळे असे हे जळले होते, त्याचे औषध मारले, मग हा करपा आहे ना जळून गेला. आता हे असेच राहतील आता हिरवे. इकडे पण भरपूर मोठे झाले, एवढे झाले आता, अजून पंधरा वीस दिवसात येतील. इकडं आपला भाजीपाला पण चालू होईल अजून. याला पण फुल काढायला लागले बरं का, मस्त आहे.
वांग्यांना मिरच्यांना पण लागले. आणि इथे एक तांबटे झाड आलं होतं ना, ते पण कसं पसरलं, त्याला पण असं ना थोडंसं बांधून द्यावं लागलं वर करून. इकडे आपली मक्का बिट्ट्या पण वाळायला लागल्या आता, ती पण सोंगायलाच आली, कडक वाळल्या. तिला शेवटचं पाणी दिलं, आता सोडून द्यायची, पूर्ण वाळेल मग त्याच्यानंतर सोंगून घ्यायची ती आता. आणि इकडे जी आपली नवीन मक्का आहे ना उन्हाळ्याची, हिच्या मागून टाकली होती ती पण आता तिला पण आहे ना तुरे निघायला लागली, म्हणजे ती पण आता बिट्ट्या येतील तिला. सगळ्या बिट्ट्या वाळल्या मस्त. इकडं अशी एवढी मिरच्या चालू होतील मस्त. ही पण केवढी झाली आता, आता तारींच्या वर गेल्यावर हिला पण आता कशी मस्त झाली मका. अजून बिट्ट्या काय दिसत नाही त्याला, तुरी निघाला का लगेच बिट्टी निघते बघा मधून कोंब. हा ही बघ, ही बघ, तेच इथून मक्का निघायला लागली बघा बिट्टी. आणि इकडं आपला गहू, गहू पण मस्त झाला बरं का बा. असं हे दोन तीन वाफे थोडी पातळची, पण इकडं चांगलं झालं, त्याच्यात गवत पण भरपूर झालं, असं मस्त झालं आता. याच्यावर मावा पण लय आला होता, मग औषध मारलं, आता मस्त हिरवगार झाला इकडं. चला आता घरी जाऊ काहीतरी. वातावरण मी असं एकदम ढगाळ आहे, ते जास्त दैवार मग कांदे खराब होते मग अजून. इकडे हे पण वल्लेचे आत्ता भरले. आणि आपले आंबे झाड बघा मस्त झाले. आणि जे घरापुढे झाडे होते ना आपण त्याला काल असं पाट केलं होतं पाणी जायला, ते पण दाखवतो तुम्हाला. चला तिथं मस्त असं पाट करून दिलं त्यांना. आता इथून तिथून पाईप टाकला का मोटर चालू केली का पूर्ण वल्ल होतं. इकडे आपले डोंगळे लावेल दाखवतो तुम्हाला. जे आहे ना डोंगळे लावेल ते अजून काय उतरले नाही, दोन तीन दिवस झाले त्याला भरून उतरतील आता हळूहळू. इथं निघतंय बरं का, उतरायला लागले वाटतं. हा बघा थोडं मोठं दिसायला लागले, अजून दोन चार दिवसात चांगले दिसतील. आणि तिकडं मग ते थोडंसं उन्हाळ्याचं रोप उरलं तर मग ते असं लावून दिलं इथं भाजी खायला वगैरे.
हे कांदे पण सेम दोघंच काढायला चालेल, ते पण ते पण मस्त झाली, मोठी मोठी आहे बघा. कसं कांदा झाला ते बघा. आपल्या इथे घरापुढे आंब्याचे, चिकूचे असे झाड होते ना, त्यांना असं पाटक्याला पाणी घालायला कालच पाणी भरलं त्याला. हे बघ इथं हे दोन आंबे झाड आहे आणि हे चिकूचं झाड आहे इथं बघा. त्याला इतके चिकू लागले ना भरपूर आहे बघा, भरपूर फुलं आलं आहे त्याला. हे बघा प्रत्येक पा फांदीवर आहे. त्याला आता पाणी सोडलं की एकदम मस्त होती. मग असं इथून तिथून पाट केला त्या टाक्यापासून आणि इकडं हरभरा पण पेरला, तो पण उतरायला बघ एकदम मस्त दाट उतरला. आणि इकडं जो आंबा आहे ना आपला, त्याला मोहर आहे बरं का, इतका मोहर आला दाट, पहिल्याच वर्षी आला इतका, नाही तर दररोज थोडाच यायचा, पण आता इतका येईल ना. आणि बारीक बारीक कायऱ्या पण चमका लागल्या कुठं त्याला. या इथं दिसत असेल बारीक, आणि पूर्ण असं पूर्ण झाड एकदम आलं आहे ते. या प्रत्येक शेंड्याला मोहर आहे त्याच्यावाला. तेव्हा.